आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सटाणा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळानं बँकेचे शेअर्स कार्यक्षेत्रातील नागरिकांना विनाअट मंजूर करण्यात यावे, अशी मागणी माजी नगरसेवक अरविंद तात्या सोनवणे यांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की सटाणा मर्चंट बँकेचे शेअर्स क्षेत्रातील नागरिकांना सहजासहजी उपलब्ध केले जात नाही. ते नागरिकांना उपलब्ध करून द्यावे व बँकेचे शेअर्स खुले आहेत या आशयाचा फलक भिंतीवर लावण्यात यावा, यासाठी सनपाचे माजी नगरसेवक अरविंद तात्या सोनवणे यांनी बँकेला निवेदन दिलं आहे. याबाबत अरविंद सोनवणे यांनी बागलाण वृत्तांताशी बोलताना सांगितले की कोणत्याही बँकेचे शेअर्स खुले असणे हे कायदेशीर आहे. ते बंद करणे हे संचालक मंडळाचं चुकीचं धोरण आहे. शेअर्स अनामत मार्फत मिळणारी रक्कम ही बँकेला आयते भांडवल मिळणार आहे. तसेच आजच्या काळात तरुण वर्गाला नोकरी मिळणे अवघड झाले आहे. आपल्या भागातील तरुण भांडवल अभावी गुणवत्ता असूनही व्यवसाय सुरू करू शकत नाही. त्यामुळे बँकेचे शेअर्स जर खुले केले तर आजच्या पिढीचे पाय आपोआपच व्यवसायाकडे वळतील व ते बँकेमार्फत कर्ज घेऊन छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकतो. त्यामुळे मागेल त्या बँकेनं शेअर्स दिले पाहिजे व सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी निर्माण करून द्यावी, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. बागलाण तालुक्यात अनेक पुढारी असून त्यांनी या विषयात का हात घातला नाही, याबाबत अरविंद सोनवणे यांनी आश्चर्य व्यक्त केले. आगामी काही दिवसात समको बँकेच्या संचालक मंडळानं बँकेचे शेअर्स खुले केले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणे.
आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अरविंद तात्या सोनो सोनवणे. खरं तर एक तीन चार दिवसापासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय सटाणा मर्चंट बँक शेअर्स प्रकरणी. खरं तर अरविंदजी सोनवणे साहेब यांचा काय आहे मागणी, आपण तीच आज त्यांच्याशी त्यांची भूमिका आपण स्पष्ट करणार आहोत की हा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी जर जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाच आहे, परंतु त्यांची खरोखर मागणी काय ही आपण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्यासाहेब, आपली काय मागणी आहे आणि बँकेच्या बाबतीत आपण शेअर्स बद्दल शेअर्ससाठी आपण जो व्हिडिओ व्हायरल केला आहे त्याच्याबद्दल काय मागणी आहे आपली?
माझी एकच मागणी आहे, मर्चंट बँक ज्या असतात या नागरी बँका समाजातल्या सर्वसामान्य घटकांना सभासद करून त्या लोकांना शि नजर गहाण न दे अगोदर कॅश क्रेडिट देऊन नजर गहाण देणे आणि शेअर्स खुले ठेवणे, शेअर्स मागणे हा त्या कार्यक्षेत्रातल्या नागरिकांचा हक्क असतो. परंतु दुर्दैवाने गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून या बँका समाजासाठी धावून आल्या पाहिजे होत्या, यांची नैतिक जबाबदारी होती, पण असं न करता ह्या लोकांनी विशिष्ट लोकांसाठी ती बँक आपल्या हाताशी ठेवली आणि एक मोठा वर्ग मागे राहून गेला. शेअर्स खुले असणे हे कायद्याचं बंधन आहे, कारण महाराष्ट्र सरकार ॲक्ट तेवीसच्या सेक्शनमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे मागील त्याला शेअर्स दिला पाहिजे. पण दोन अटी आहे, तो मतदारसंघातला असला पाहिजे, म्हणजे बँकेचं जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्राचा रहिवासी असला पाहिजे, वयात आला पाहिजे, आणि तिसरी गोष्ट तो वेडा नसावा. म्हणजे ह्या दोन गोष्टी जर असल्या त्याच्याजवळ तर त्यांनी फक्त बँकेत जायचं, खातं उघडायचं, शेअर्स मागणी अर्ज घेणे किंवा शेअर्स अनामत स्लिपमध्ये पैसे टाकणे. काय व्यर्थ मागणी माझी? याच्याने बाजारपेठेतला जो नवतरुण आहे त्याच्या खिशात ज्या वेळेला बँकेचा शेअर्स टाकला राहील तर त्यावेळेला आत्मविश्वास त्याचा वाढेल की मी या बँकेचा सभासद आहे आणि मी जर एखादा व्यवसाय सुरू केला तर बँकेमार्फत लाख दीड दोन लाख रुपये मी तारण देऊन बँकेकडनं जर मला पैसा मदत मिळाली तर मी बाजारपेठेतला एक चांगला व्यापारी होऊ शकतो. ही माझी माफक इच्छा आहे. माझ्यासाठी तो एक गेल्या दीड दोन साधारणतः पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आंदोलन केलं त्यावेळेला साडेतीन ते चार हजार लोकांपर्यंत जे सभासदत्व मिळालं त्याच्यातल्या एकही सभासदाने बँकेला फसवलं नाही, उलट बँकेला त्यांनी ऊर्जित अवस्थेत आणलं. तेच लोक कर्जदार झाले आणि त्याच लोकांनी बँकेच्या भागभांडवलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ केलेली आहे. आणि आजही आताही अडीच तीन हजार लोक बँकेचे सभासद होऊ इच्छितात, परंतु बँकेचे जे संचालक मंडळ आहे ते अफवा पसरवतात, शेअर्स बंद आहे, अजून परवानगी मिळाली नाही. याला कुठली परवानगी लागत नाही. भाग भांडवल हे बँकेला फुकट मिळत असतं. म्हणजे मी ज्या वेळेला बँकेचा सभासद होतो त्यावेळेला बँकेमध्ये जेव्हा मी अकराशे रुपये देईल तर बँकेला ते भाग भांडवलात वाढ होईल, त्याचा परतावा काही नसतो. याचा अर्थ बँकेला त्याच्यापासून ताकदच मिळत असते. फक्त निवडणुका जिंकणे, बँक माझ्या हातात आहे, माझ्या मालकीची आहे, माझ्या इशाऱ्यावरती बँकेत चालतो, या एका घमेंडी टिकवण्यासाठी या काही मुठभर लोकांचं या लोकांच्या याचा अंतःकरणामध्ये ही एक भावना तयार झालेली. उलट त्यांनी सगळ्यांना न्याय दिला असता तर जनता त्यांच्या मागे राहिली असती. नाशिक मर्चंटमध्ये खुले शेअर्स आहेत, कैक वर्ष झाले, लोक लाखोने लोक झाले आणि तेच लोक आजही सत्तेवर आहेत. आणि म्हणून माझी संचालक मंडळाला विशेष करून विनंती आहे की जुन्या सभासदांनी तुम्हाला न्याय देऊन तुमच्या हातामध्ये बँक दिलेली आहे, तुम्ही हे पवित्र कार्य म्हणून या हातात घ्या आणि मागे त्याला शेअर्स द्या. शेअर्स दिल्याने बँक तोट्यात जाणार नाही. तुम्हाला ज्याच्यासाठी कर्ज द्यायचं आहे त्याच्याकडे तुम्ही पूर्ण आर बी आयच्या नियमाप्रमाणे कागद घ्या. तुमच्यावरती जे त्याच्यावर जे बंधन तुम्ही लावाल त्या बंधनाप्रमाणे तुम्ही जर लावलेत तर बँकेला एक चांगले खातेदार मिळतील, बँकेला एक चांगला कर्जदार मिळेल आणि बँक आणि अजून दहा शाखा काढून घ्या तुम्ही, इतका उत्कर्ष बँकेचा होईल आणि तुम्हीच कार्यकर्ते राहाल, तुम्हीच संचालक राहाल, सर्व काही तुमच्याच आधिपत्याखाली चालेल. पण लोकांना मूर्खात काढू नका. शेअर्स परवानगी आलेली नाही, शेअर्स विक्री बंद आहे, संचालक मंडळाने अजून प्रयत्न चालू आहेत. या सगळ्या खोट्या नाट्या गोष्टी करून गेल्या कैक वर्षापासून तुम्ही बँकेला आपल्या हाताशी ठेवलेलं आहे. आजपर्यंत झालं ते बरोबर आहे, पण इथून पुढे मात्र जनता जागृत झालेली आहे, एवढीच मी या प्रसंगी सांगतो. आणि शेअर्स खुले करा ही माझी विनंती आहे संचालक मंडळाला. कृपा करून इथं नाशिक जिल्हा कार्यक्षेत्र आहे, जिल्ह्यातला कोणताही माणूस या बँकेचा सभासद होऊ शकतो, त्याच्यासाठी तुमच्या कोणत्याही डायरेक्टरच्या वशिल्याची गरज नाही, कारण तो या कार्यक्षेत्रातला नागरिक आहे, तो भारताचा नागरिक आहे आणि बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानप्रमाणे कायद्याने तो तिथला अधिकारी आहे, अध्यक्ष आहे.
अनेक छोटे मोठे अ, नवतरुण आहेत, त्यांचे व- उद्योग आहेत छोटे छोटे. जर त्यांना कर्ज पुरवठा झाला तर नक्कीच ते एक मोठे उद्योजक बनू शकतात. आपण त्याच उद्देशाने आपण एक शब्द वापर केला आहे तिथे की ती व्यापारी बँक नाही तर व्यापारी निर्माण करणारी बँक आहे. याच्याबद्दल काय?
याचा याचं मूळ कारण असं आहे, अठराशे चार मध्ये ज्यावेळेला इंग्रजांना असं वाटलं ज्याच्याकडे सात बारा आहे त्याला कोणी कर्ज देईल, पण तो ज्याच्याकडे काहीच नाही, नुसतं नागरिकत्व आहे त्याच्याकडे, आणि मग त्या नागरिकांसाठी इंग्रजांनी त्यावेळेला अठराशे चार मध्ये या बँकेची स्थापना केली. आणि सुरुवातीला मी ज्यावेळेला सभासद होईल तर त्यावेळेला बँकेने मला कॅश क्रेडिट द्यायची माझ्या नागरिकत्वावरती, मग हजार दोन हजार पाच हजार त्या कुवतीप्रमाणे मला कर्ज द्यायचं. आणि मी माझ्या दुकानामध्ये जेव्हा ते भांडवल निर्माण करेल त्यावेळेला बँकेने माझ्या दुकानाचा सगळा माल बघायचा आणि मला नजरगान द्यायची. म्हणजे याचे दोन टप्पे आहेत. किती टप्पे आहेत? दोन टप्पे. एका टप्प्यामध्ये बँकेने मला फक्त नागरिक आहे म्हणून मला कॅश क्रेडिट द्यायची, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मी ज्यावेळेला त्या पैशामध्ये यशस्वी होईल आणि ते यशस्वी झाल्यामुळे माझ्या दुकानामध्ये जे काही पाच पंचवीस दहा वीस हजाराचं भांडवल असेल त्या भांडवलाला नजरगान म्हटले जाते. आणि म्हणून माझी विनंती आहे सभासद झाले पाहिजे.